आज पंचायत समिती सभागृहामध्ये एक सदोतीस बचत गट होते, त्यांना आपण बँकेमार्फत जे काही कर्ज मंजूर झालेलं आहे त्याच्या अनुषंगाने त्या कर्जाचं जे मंजुरी पत्रक आहे त्याचं वाटप केलेलं आहे. त्याच्यामध्ये H D F C bank, I I C I C I bank आणि एस बी आय बँक यांच्या मार्फत ते कर्ज मंजूर झालं होतं आणि त्याचं जे मंजुरी पत्रक आहे त्याचं वाटप झालेलं आहे. जिल्हास्तरावरती ती दिशा समिती आहे माननीय खासदार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्याच्यामध्ये अशासकीय सदस्य म्हणून माननीय मोहनदादा जगताप साहेब हे समाविष्ट आहेत, तर त्यांच्या हस्ते आज हे वाटप झालेलं आहे. प्रधानमंत्री आवास योजना पंचवीस सव्वीसमध्ये माजलगाव तालुक्यासाठी दहा हजार सहाशे चौसष्ट एवढं उद्दिष्ट आहे. त्याच्यामध्ये दहा हजार तीनशे चौसष्ट घरकुलचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि नऊ हजार आठशे पंच्याऐंशी घरकुल मंजूर झालेले आहेत आपल्याकडे. दलित वस्ती, अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटक वस्ती सुधार योजना अंतर्गत आपल्याकडे अठ्ठ्याहत्तर कामं मंजूर आहेत. सदर कामांमधील जवळपास एक चाळीस कामं पूर्ण आहेत, उर्वरित कामं ही प्रगतीपथावर आहेत. एम आर जी एसच्या कामासंदर्भात आपलं एक शासनाकडून आणि आपले जे नरेगा आयुक्त साहेब आहेत त्यांच्याकडून एक पत्र आलेलं आहे. त्याच्यामध्ये जे नव्वद दहाच्या प्रोपोर्शनमध्ये जे कामं आहेत ते कामं बंद करण्याबाबत आपल्याला सूचना आहेत. त्यामुळे सध्या जे सिमेंट रस्ते किंवा पेवर ब्लॉकचे किंवा जे वैयक्तिक कामं जे नव्वद दहाच्या प्रोपोर्शनमध्ये असतात असे कामं सध्या बंद आहेत. आणि जे खडीकरण किंवा पाणंद रस्ते आहेत त्याच्याबाबत पण एक पत्र आलेलं आहे. त्याच्यामध्ये ज्या गावांमध्ये ऑलरेडी कामं चालू असतील अशा गाव गाव गावांमध्ये नवीन कामांना मंजुरी देऊ नका अशा बा अशा आशयाचं ते पत्र आहे. त्या अनुषंगाने आपण ज्या गावांमध्ये कामं नाही आहेत त्याच गावांमध्ये मंजुरी देत आहोत. नाही, याबाबत राजकीय वातावरणाचा असं काही फारसा सध्या काही असा म्हणजे प्रेशर म्हणा किंवा असं काही आढळून येत नाही आहे. याच्यामध्ये जे काही नियमाने काम होतात तेच आपल्या पंचायत समितीमार्फत केले जात आहेत.